ANTIOXIDANTS म्हणजे काय? तर आपल्याला कायम प्रश्न पडतो की आपण कायम म्हणतो की भरपूर फळं खा, मनुका खा, एकदम हाय अँटीऑक्सिडंट्स ह्याच्यामध्ये असतात, पण हे अँटीऑक्सिडंट नक्की काय काम करतं? तर अँटीऑक्सिडंट्स हे आपल्या चांगल्या पेशींचं संरक्षण करत असतं. बघा, कॅन्सर पेशंट्स आहेत, त्यांच्यामध्ये केमोथेरपीनंतर चांगल्या पेशीसुद्धा मरत असतात. तसंच आपल्या शरीरामध्ये जेव्हा कुठलाही व्याधी निर्माण होतो तेव्हा आपल्या शरीरातल्या अनेक पेशी ह्या कायम डॅमेज होत असतात. तर ह्यापासून चांगल्या पेशींचं संरक्षण करायचं असेल तर काहीतरी एक डेली डोस आपल्या शरीरामध्ये अँटीऑक्सिडंट्सचा मिळायला हवा. तर सगळ्यात एक छान उपाय, सोपा घरगुती जो तुम्ही करू शकता तो म्हणजे काय, अर्धा चमचे धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि थोडंसं आलं किसून असं सकाळी एक त्याचा मस्तपैकी चहासारखं ते उकळायचं आणि त्याचा जो कषाय आहे तो रोज सकाळी तुम्ही घेऊ शकता आणि तुमच्या दिवसाची सुरुवात तुम्ही छान करू शकता. तो काढा जो आहे तो छान उकळायचा, एक कप पाण्याचा अर्धा कप करायचा आणि ते तुम्ही घेऊ शकता. बघा, हे कराल तर खूप फ्रेश वाटेल, आजारी पडण्याचं प्रमाण सुद्धा कमी होईल आणि तुमच्या त्वचेमध्ये पण खूप छान फरक तुम्हाला दिसून येईल.